Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पुणे मंडळासाठी म्हाडाची लॉटरी निघालेली आहे. या लॉटरीतील वेगवेगळ्या प्रकल्पाविषयी आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे. आज आपण टॉप फाईव्ह बद टॉप फाईव्ह साईटबद्दल माहिती बघणार आहोत. ह्या टॉप फाईव्ह साईट मी कशाच्या बेसवर निवडलेल्या आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या टॉप फाईव्ह मी आज location, balcony, building type, common building, litigation त्यावर कोणतेही नाही आणि टू बी एच केचे फ्लॅट ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मी टॉप फाईव्ह साईट निवडलेले आहे. याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्या चॅनलला कधी सबस्क्राईब केलेले नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे काही मी म्हाडाचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. हा व्हिडिओ खूप मेहनत करून, खूप रिसर्च सर्च करून केलेला आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी पाच नंबरला ती साईट निवडलेली आहे, ती आहे स्कीम क्रमांक आठशे अठरा बी, यश ग्रेशिया डी विंग, धानोरी, टू बी एच केचे फ्लॅट आहे. टोटल ह्या प्रोजेक्टमध्ये अठरा फ्लॅट असणार आहेत टू बी एच केचे एल आय जी ग्रुपसाठी. लिटिगेशन यावर कोणतेही नाही, Balcony देण्यात आलेली आहे आणि बिल्डिंग टाईप ही कॉमन बिल्डिंग असणार आहे. म्हणजे जे काही प्रायव्हेट बिल्डरांचे फ्लॅट असणार आहे त्या बिल्डिंगमध्ये, त्याच बिल्डिंगमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणार आहे आणि त्याची डेट ऑफ कंप्लिशन दोन हजार सव्वीस आहे. ही टोटल सोळा फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे, त्यामध्ये प्रायव्हेट बिल्डरांचे प्लस म्हाडाचे फ्लॅट असणार आहे. ह्या प्रकल्पाविषयी कधी तुम्हाला सविस्तर माहिती लागणार असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघू शकता की मी मागच्या व्हिडिओमध्ये ह्या प्रकल्पाविषयी सविस्तर माहितीवर एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो अपलोड केलेला आहे. तर आता आपण टॉप फोर नंबरचा बघूया. फोर नंबरला मी निवडलेला आहे स्कीम क्रमांक आठशे बावीस, हरिविश्वा इन्फिनिया फेज वन, तथावडे, टू बी एच केची फ्लॅट आहे. टोटल पंधरा फ्लॅट टू बी एच केची ह्या प्रकल्पामध्ये असणार आहे. कॅटेगरीसुद्धा दिलेलं, कोणत्या कॅटेगरीसाठी फ्लॅट असणार आहे. एल आय जी ग्रुपसाठी हे फ्लॅट असणार आहे. लिटिगेशन बघा कोणतेही नाही आहे. डेट ऑफ कंप्लिशन डिसेंबर दोन हजार पंचवीस. बिल्डिंग टाईप ही कॉमन बिल्डिंग असणार आहे. विंग एमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणार आहेत. टोटल सव्वीस फ्लोअरची ही बिल्डिंग असणार आहे. यामध्ये पहिल्या तीन फ्लोअरला जे काय आहे ते म्हाडाचे फ्लॅट असणार आहे. डेट ऑफ कंप्लिशन सव दोन हजार पंचवीस म्हणजे हे नियर अबाउट फक्त आपला वेटिंग पिरियड हा एक वर्षाचा असणार आहे. फक्त एकच ड्रॉबॅक आहे, Balcony नाही, पण Balcony ठीक आहे, Balcony आपण ॲडजस्ट करू शकतो, पण लिटिगेशन कोणते नाही आहे. एक कॉमन बिल्डिंग आहे आणि पजेशनसुद्धा लवकर आहे हे आणि लोकेशनसुद्धा चांगले आहे. तथावडे हे चांगले लोकेशन आणि टू बी एच केचे फ्लॅट आपल्याला भेटणार आहे. ह्या प्रकल्पावर सुद्धा मी सविस्तर पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो कधी तुम्हाला लागत असेल तर आपल्या त्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो बघू शकतात.
तीन नंबरला मी निवडलेला आहे स्कीम क्रमांक आठशे त्रेसष्ट B Dolphin Palm wing C D E Ravet two B H केची फ्लॅट आहे. टोटल चौदा फ्लॅट असणार आहे. कॅटेगरीसुद्धा दिलेली आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी असणार आहेत. बघा, यावर कोणतेही लिटिगेशन नाही आहे. Balcony सुद्धा देण्यात आलेली आहे. बिल्डिंग टाईप ही म्हाडाची कॉमन बिल्डिंग असणार आहे. विंग सीमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणार आहे आणि डेट ऑफ कम्प्लिशन हे मार्च दोन हजार सत्तावीस आहे. हा फ्लॅट हा प्रकल्प तीन नंबरला घेण्याचं कारण म्हणजे लोकेशन चांगलं आहे. विंग सीमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणार आहेत. आठ फ्लोअरची ही बिल्डिंग असणार, त्यामध्ये बाकीचे फ्लॅट हे प्रायव्हेट बिल्डरांचे आणि बाकीचे हे म्हाडाचे असणार आहेत. ह्या प्रकल्पाविषयी आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ अवेलेबल आहे. कधी तुम्हाला लागत असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि दोन नंबरला मी जो निवडलेला आहे तो आहे स्कीम क्रमांक आठशे एकवीस G D Pride Ravet two two B H केची टोटल सहा घरे उपलब्ध आहे आणि सर्व फ्लॅट हे कॉमन बिल्डिंगमध्ये असणार आहे आणि कॅटेगरी जनरल पब्लिक आणि एस सी कॅटेगरीसाठी हे फ्लॅट असणार आहे. एल आय जी ग्रुपसाठी बघा लिटिगेशन कोणतेही नाही आहे. या सर्व फ्लॅटला Balcony देण्यात आलेली आहे. बिल्डिंग टाईप ही कॉमन बिल्डिंग असणार आहे. बिल्डिंग ए आणि बीमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणार आहे. डेट ऑफ कम्प्लिशन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे वेटिंग पिरियड नियर अबाउट आपला एक वर्ष आपण धरू शकतो. म्हणजे आपल्याला वेटिंग जास्त वेटिंग करायचं काम नाही आहे. कॉमन बिल्डिंगमध्ये ए आणि बीमध्ये फ्लॅट असणार आहे. ही सेवन फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे. त्यामध्येच प्रायव्हेट बिल्डरांचे प्लस म्हाडाचे फ्लॅट असणार आहे. या प्रकल्पावर सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि जो मी एक निव एक नंबरला निवडलेला आहे तो म्हणजे वाकड लोकेशनचा स्कीम क्रमांक आठशे एक्केचाळीस B Kamalraj Anthem B and C Wakad two B H केची फ्लॅट आहेत. टोटल बारा फ्लॅट ह्या प्रकल्पामध्ये म्हाडासाठी उपलब्ध आहे. कॅटेगरीसुद्धा दिलेल्या आहे S C, S T, ex serviceman, S G आणि जनरल पब्लिक. ह्या प्रकल्पावर कोणतेही लिटिगेशन नाही आहे. टू बी एच केच्या फ्लॅटला त्यांनी Balcony देण्यात आलेली आहे. यामध्येच वन बी एच केची सुद्धा ह्या प्रकल्पामध्ये फ्लॅट आहे. त्याचा स्कीम क्रमांक आठशे एक्केचाळीस ए आहे. वन बी एच केच्या याला त्यांनी Balcony दिलेली नाही आहे, बट स्कीम क्रमांक आठशे एक्केचाळीस बी टू बी एच केसाठी म्हाडा म्हाडाच्या फ्लॅटला त्यांनी Balcony दिलेली आहे. डेट ऑफ कम्प्लिशन डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे वेटिंग आपल्याला वेटिंग करायचं काम नाही आहे. म्हणजे रे रेडी पोझिशन, रेडी फ्लॅट आपल्याला भेटणार आहे. ह्या फ्लॅटचे नियर अबाउट पूर्ण काम झालेले, कलरिंगसुद्धा चाललेली आहे झालेली आहे. आता स जवळपास ॲम्युनिटीचे काम चाल ॲम्युनिटीचे काम चालू आहे. म्हणजे याचं आपल्याला जे काही पजेशन आहे ते लवकरात लवकर मिळू शकतं. डिसेंबर ते जानेवारीपर्यंत आपल्याला हे पजेशन मिळू शकतं. बिल्डिंग टाईप ही कॉमन बिल्डिंग असणारे, सी विंगमध्ये म्हाडाचे प्लस प्रायव्हेट बिल्डरांचे फ्लॅट असणार आहेत. ही चौदा फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे.
आणि आपण जे काही टॉप फाईव्ह साईट बघितलं, कॉमन बिल्डिंग, लिटिगेशन नाही आहे, Balcony सुद्धा देण्यात आलेले आहे आणि डेट ऑफ कम्प्लिशनसुद्धा नियर अबाउट जवळपासच आहे. आणि ह्या कॉमन बिल्डिंग बिल्डिंगांचा अजून एक फायदा म्हणजे ज्या काही ह्या प्रकल्पामध्ये त्या काही ॲम्युनिटीज उपलब्ध आहेत त्या म्हाडाच्या फ्लॅटलासुद्धा यूज करता येणार आहेत. हा त्याचा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे. Thank you. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.